आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पावसामुळं पिकं गेली वाहून तर कुठे फुटले बांध. काही शेतकरी सुखावले, काही शेतकऱ्यांना पिकाचं नुकसान झाल्यानं चिंता. खटाव तालुक्यातील पुसेसावळी परिसरात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना आनंद झालाय. मात्र या भागात दोन दिवसात पडलेल्या तुफान पावसामुळे काही ठिकाणी शेतातील पिकांचं आणि मातीचंही नुकसान झालंय. सलग पावसामुळे अनेक ठिकाणी बांध फुटले आहेत. शेतात पाणी साचलं असून काही पिकं पाण्यात वाहून गेली आहेत. सलग दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी घेवडा, सोयाबीन आणि कांद्याच्या पिकांचं नुकसान झालंय. खटाव तालुक्यातील काही भागात ऊस पिकाची लागण सुरू आहे. या पावसामुळे या पिकांना पाणी मिळाल्यानं काही प्रमाणात शेतकरी समाधानी आहे. मोठ्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण डळमळीत झालं असलं तरी ज्या शेतात ऊस लागण झाली आहे त्या पिकांना फायदा झालाय. पडलेल्या पावसामुळे काही शेतकरी सुखावले तर दुसरीकडे काही शेतकऱ्यांना पिकाचं नुकसान झाल्यानं चिंता आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.